गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण साहचर्यवादी उपपत्ती आपण समजून घेऊया. याच्यामध्ये कोणकोणते शास्त्रज्ञ आहेत, कोणी काय दिलेलं आहे, हे आपण सगळ्यात समजून घेऊया. आता सगळ्यात पहिले उपपत्ती म्हणजे काय असते, आपण वरती व्याख्या दिलेली आहे. उपपत्ती म्हणजे काय? उपपत्ती म्हणजे अध्ययन कसे होते, म्हणजे एखादी एखादा मांजर असेल, कुत्र्यावर असेल, यांनी वेगवेगळ्या प्रकारे प्रयोग केले प्राण्यांवर, म्हणजे अध्ययन क ते कशा प्रकारे ते कौशल्य शिकले याचा काय केलं जातं, पद्धतशीरपणे अभ्यास केला जातो. हां, याला आपण उपपत्ती असं म्हटलं जातं. म्हणजे अध्ययन कसं होतं, परिवर्तन कसं होतं हे आपण बघितले. म्हणजे त्या पुढे आपण आता साहचर्यवादी उपपत्तीमध्ये बघणार आहेत, म्हणजे उपपत्ती म्हणजे कशा प्रकारे अध्ययन केलं जातं. आता साहचर्य उपपत्ती जी होती त्याच्यामध्ये कोणते शास्त्रज्ञ आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं, याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, सी टी ए टी किंवा टी ए टी. हां, सी टी ए टीला तर एवढा विचारला जात नाही, पण टी ए टी असेल, TET असेल, याला तुम्हाला साहचर्यवादी उपपत्तीमध्ये कोणते शास्त्रज्ञ आहेत असा प्रश्न विचारला जाऊ शकतो दोघांमध्ये. आता साहचर्यवादी उपपत्ती म्हणजे काय? आता तुम्ही बघितलं असेल, हां, हा थॉर्नडाईक याचा सिद्धांत वाचला असेल, इवान पहलाव यांचा सिद्धांत वाचला असेल, स्किनर असेल, यांचे सिद्धांत जर तुम्ही बघितलं तर यांनी काय केलेलं होतं, आता मांजरावर प्रयोग कोणी केला, कुत्र्यावर कोणी केला, यांनी काय केलं, प्रयोग करताना त्या आजूबाजूच्या परिसराचा म्हणजे निरीक्षणाचा साहचर्य म्हणजे दोन वे वस्तूंमधील संबंध, म्हणजे मांजराच्या मांजराला काय ठेवले, बाहेर मासे ठेवले त्या पिंजऱ्याच्या बाहेर, तर ते काय झालं, मासे आणि मांजर यांच्यामध्ये काय झाला संबंध, म्हणजे अन्न मिळवण्यासाठी काय केलं यांनी धडपड केली. म्हणजे त्याच प्रकारे सहचर्य म्हणजे काय, दोन व्यक्ती दोन वस्तूमध्ये संबंध लावणे. मग हे प्रयोग कोणी केले याच्यावरच तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ जाऊ शकतो. सहचर्यवादी म्हणजे काय, दोन व्यक्तीमध्ये संबंध, दोन व्यक्तीमध्ये किंवा दोन घटनांमध्ये संबंध आणि त्या संबंधातून काय घडते, क्रिया घडते. आता हा थॉर्नडाईक हा जो शास्त्रज्ञ होता याने काय केलं होतं, मांजरावर प्रयोग केला होता. काय केलं होतं, एक बॉक्स घेतला आणि या बॉक्सच्या बाहेर काय केले, मासे ठेवले आणि ती मांजर काय करायची, कशासाठी धडपड करायची, मासे मिळवण्यासाठी, हे आपण बघितलं होतं. त्याच्यानंतर इवान पहलाव यांनी काय केलं होतं, कुत्रा होता, या कुत्र्यावर प्रयोग केला. तर कुत्र्यावर प्रयोग कसा केला, तर त्यांनी काय केलं, एक घंटा बसवला आणि एका पेटीमध्ये कुत्र्याला ठेवले आणि घंटा वाजवल्यानंतर घंटा वाजवायचा आणि त्याच्यानंतर अन्न द्यायचं, घंटा वाजवायचा आणि त्याच्यानंतर काय द्यायचं, अन्न द्यायचं, असा प्रयोग त्यांनी केला. पण नंतरून असं झालं, घंटा वाजला तर काय होते, कुत्र्याची लाळ आपोआप गळायला लागली. का गळायला लागली, कारण त्याला माहीत होतं घंटा वाजल्यानंतर काय मिळेल, मला अन्न मिळेल. म्हणजे या प्रकारे काय केलं, दोन गोष्टींमध्ये काय केलं, सहचर्य स्थापन केलं. त्याच्यानंतर स्किनर, या स्किनरने काय केलं होतं, उंदीर आणि कबूतर यांच्यावर प्रयोग केला होता. उंदीर आणि कबूतर यांच्यावर प्रयोग केला होता. म्हणजे त्याने एक कबूतर घेतलं आणि त्या कबुतरा काय केले, वेगवेगळ्या रंगाची तिथे लाईट बसवली, वेगवेगळ्या रंगाची लाईट बसवली आणि मग त्याने काय केलं, जर त्याने हिरव्या लाईटावर जर चोच मारली तर त्याला दाणे मिळत होते, हिरव्या लाईटावर आणि लालवर मारली तर त्याला दाणे मिळत नव्हते. मग या प्रकारे काय केलं, ज्या वेळा कबुतराने अध्ययन केलं का मला दाणे कुठे मिळतात, हिरव्या लाईटावर, म्हणजे काय झालं, दोन गोष्टींमध्ये काय झालं, सहचर्य निर्माण झालं. त्याच्यानंतर वाटसन, हा वाटसन हा जो शास्त्रज्ञ होता त्याने लहान मुलावर प्रयोग केला. लहान मुलावर प्रयोग केला, एक उंदीर त्याने ठेवला, ह्या उंदराच्या आवाजाने काय करायचं, मुलाला घाबरवायचं, मुलाला काय करायचं, घाबरवायचं. म्हणजे आवाज निर्माण झाला तर काय मुलगा घाबरेल, लहान मुलगा. म्हणजे या प्रकारे काय दोन व्यक्तीमध्ये सहचर्य निर्माण झालं. त्याच्यानंतर गृत्ती याचा प्रयोगासंबंधी निश्चित नाही, याने कशावर प्रयोग केला, पण साहचर्यवादी उपपत्तीमध्ये त्याचं पण नाव येतं. त्याच्यानंतर हल, हल या शास्त्रज्ञाने काय केलं, किशोर आणि किशोरी, किशोर आणि किशोरी म्हणजे आपण म्हणतो जे वयात आलेली मुलं काय असतात, वयात आलेली मुलं, यांच्यावर प्रयोग केला. आता यांच्यावर प्रयोग केला म्हणजे काय प्रयोग केला, आता बघा जे किशोर असतात आणि किशोरी असतात, आता बघा आपण म्हणतो अठरा वर्षांनंतर, आता तर म्हणजे काय दिवसेंदिवस सोशल मीडिया यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बदल झाला. आता किशोर, आता समजा एखाद्या ठिकाणी मुली बसलेल्या आहेत, मुली बसलेल्या आहेत तर मुलांच्या याच्यावर कसा प्रभाव होतो, म्हणजे आता एखादा मुलगा हां मुली बसलेल्या असतील तिथून जाताना त्याचं म्हणजे थोडं चालण्याची, हं, तो आता समजा घरून तो कसा चालत असेल पण मुली दिसल्या तो त्याची चालण्याची क्रिया काय थोडी बदलेल, बरोबर आहे का नाही. समजा त्याचा शर्ट बरोबर नसेल तर तो खालीवर करेल, बरोबर आहे का नाही. हां, असं काहीतरी म्हणजे काय होईल, हा प्रभाव होईल, म्हणजे काय होईल, दोन व्यक्तींमध्ये सहचर्य म्हणजे काय त्या गोष्टीचा या व्यक्तीवर परिणाम होतो. मुली पण बघा, एखादा मुलगा दिसला एखाद्या ठिकाणी खूप चांगले मुलं दिसले तर मुली पण काय करतात, हां म्हणजे राहणीमानामध्ये काय करतील, थोडी आपली चाल असेल याच्यामध्ये काय करतील, बदल करतील, बोलण्याच्या शैलीमध्ये पण बदल करतील. म्हणजे काय झालं, हे सहचर्यवादी उपपत्तीमध्ये आपल्याला समजतं, म्हणजे दोन दुसऱ्या गोष्टीचा ह्या गोष्टीवर काय होतो, सहचर्य निर्माण झाल्यावर काय होतो, प्रभाव होतो. म्हणजे तुम्हाला इथे प्रश्न निर्माण कसा होईल, इथे कोणी कशावर प्रयोग केला असं काही तुम्हाला विचारलं जात नाही टेटमध्ये, फक्त तुम्हाला काय विचारलं जाईल, सहचर्यवादी उपपत्ती. आता सहचर्यवादी उपपत्तीमध्ये कोणकोणते शास्त्रज्ञ आहेत हां हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आणि जर टी ए टीमध्ये गेला तर टी ए टीमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, टी ए टीमध्ये का कोणत्या शास्त्रज्ञांनी कशावर प्रयोग केला. फक्त हे तुम्हाला उपपत्ती म्हणजे काय, उपपत्ती म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगितलं. उपपत्ती म्हणजे काय, अध्ययन कसे होतं याचं पद्धतशीरपणे पद्धतशीरपणे अभ्यास करणे आणि त्याचं स्पष्टीकरण करणे, का अशा अशा प्रकारे अध्ययन झालं, मांजरीने अशा अशा प्रकारे ते अध्ययन केलं, म्हणजे याच प्रकारे हे सहचर्यवादी उपपत्तीमध्ये सांगितलेलं होतं. आणि असेच छोटे छोटे व्हिडिओ काय करत मी बनवेल आणि याच्याच माध्यमातून तुम्हाला काय होईल, सहचार्यवादी उपपत्ती, ज्ञानात्मक उप उपपत्ती, आधुनिक उपपत्ती काय असेल याचे फरक पण मी तुम्हाला सांगत चालेल.